ध्येयाच्या रणी असते योद्ध्यांची गर्दी, ध्येयाच्या रणी असते योद्ध्यांची गर्दी, जो तो असतो जिंकण्यासाठी उत्सुक. प्रतिस्पर्ध्याला मागे टाकायचे कसे, प्रतिस्पर्ध्याला मागे टाकायचे कसे, यासाठीच सारे चालवतात डोकं. ध्येयाच्या रणी सारे असतात चुस्त, ध्येयाच्या रणी सारे असतात चुस्त, हालचाली करतात पारदर्शक. एखाद्याचा चुकल्यास चुकून वार, एखाद्याचा चुकल्यास चुकून वार, तर दयेची कोणी घालत नाही भीक. ध्येयाच्या रणी सारे गाळतात घाम, ध्येयाच्या रणी सारे गाळतात घाम, आलेल्या संधीचे सोने करण्यासाठी. एखादा जराही जरी हताश झाला, एखादा जराही जरी हताश झाला की निराशेचे भूत रोज घेते गाठी. ध्येयाच्या रणी शर्यत असते मोठी, ध्येयाच्या रणी शर्यत असते मोठी, प्रतिस्पर्धी देतात सदैव आव्हान, आव्हाने समर्थपणे पेलण्यासाठी, आव्हाने समर्थपणे पेलण्यासाठी ध्येय वेडे करतात जीवाचे रान. ध्येयाच्या रणी विसाव्याला नसते संधी, ध्येयाच्या रणी विसाव्याला नसते संधी, धावतात सारे जीव घेऊन मुठीत. काही लढवय्ये जोपासतात स्वत्व, काही लढवय्ये जोपासतात स्वत्व, दुबळे जातात मिसळून मातीत. ध्येयाच्या रणी धैर्याची होते परीक्षा, ध्येयाच्या रणी धैर्याची होते परीक्षा, जेव्हा व्यर्थ जातात प्रयत्नांचे वार. पोलादी बाहूही टाकतात हत्यारे, पोलादी बाहूही टाकतात हत्यारे, संयमी मनगटेच झेलतात वार. ध्येयाच्या रणी सारे वाटते अशक्य, ध्येयाच्या रणी सारे वाटते अशक्य, जेव्हा शक्तियुक्तीचा बसत नाही मेळ. ज्याच्याजवळ असते यांचे भांडार, ज्याच्याजवळ असते यांचे भांडार, त्या अष्टावधान्यास युद्ध वाटते खेळ. ध्येयाच्या रणी पाऊल ठेवणेच व्यर्थ, ध्येयाच्या रणी पाऊल ठेवणेच व्यर्थ, जर नसेल मनी आशा विजयाची. मनापासून प्रयत्न करणाराच, मनापासून प्रयत्न करणाराच एक दिवस उंची गाठतो ध्येयाची, एक दिवस उंची गाठतो ध्येयाची.